एक स्वर्गसुखाचा प्रवास आहे आणि ते आम्ही शब्दात सांगू शकत नाही.
हा,
आणि नवसाला पावणारी पालखी.
साधारणतः अकरा दिवसाचा हा दरवर्षीचा प्रवास असतो.
देवासोबत देवाच्या भेटीला. इरादे रोज बनतात आणि रोज बिघडतात आणि शिर्डीला तेच जातात ज्यांना साई बाबा बोलतात. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पटेल घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. आज आहे सहा एप्रिल दोन हजार चोवीस आणि आता आपण आहोत मुंबईतील लालबाग येथे असलेल्या तेजुका मेन्शनजवळ, ज्या ठिकाणावरून साई लीलाची पालखी ही दरवर्षीप्रमाणे यंदाही मुंबईहून शिर्डीला पदयात्रेसाठी निघते. रामनवमीनिमित्त शिर्डीमध्ये जे सर्व उत्सव पार पडतात त्याच्यामध्ये मुंबईतून अनेक पालख्या या शिर्डीला भेट देतात. त्याच्यामधली सर्वात पहिली साई लीलाची पालखी निघते आणि तोच आपण जल्लोष, अनुभव आणि दर्शन घेण्यासाठी आपण इथे आलो आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये सर्व काही आपण जल्लोष सर्व बघणार आहोत, उत्सव बघणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्यासोबत आहे साई भक्त माझा मित्र मंदार बांदिवडेकर. तर बघूया आपण आता पालखी वगैरे कधी निघते. आता वाजले सकाळचे अकरा, समजले की ते दीड वाजता वगैरे निघणार आणि ते मागे आपण बघू शकतो सर्व ढोल ताशा बँजो वगैरे सर्व तयारी चालू आहे. तर आपण पहिलं दर्शन घेऊया आणि बाहेरचं सर्व बघूया. इथे सर्व ढोल ताशा पथक आलेले, त्याबद्दल बँजो वरती बघा सर्व पुष्पवृष्टीची वगैरे तयारी केलेली आहे आणि पालखी निघायला अजून तसा भरपूर वेळ आहे आणि रस्ता आता पूर्ण रिकामी दिसतोय आणि जेव्हा पालखी निघणार ना तेव्हा हा रस्ता पूर्णपणे भरून जातो. आणि हा बघा हा ट्रक आहे इथे, त्याच्यामध्ये सर्व डीजे वगैरे सर्व असतो. हा पालखी बरोबर हा शिर्डीला जात असतो. इथे लाइटिंग वगैरे सर्व असते, फोकस वगैरे रात्रीच असल्यामुळे. इथे मागे हा रथ बनवलेला आहे ज्याच्यामध्ये प्रभू श्री रामांचे सर्व दाखवलेले आहे. तिथे प्रभावळ वगैरे, इथे बजरंगबली आहे आणि इथे बघा आपले श्री साईनाथ महाराज बसले आहेत. या ठिकाणी खूप मोठासा बॅनर लागलेला आहे, साईलीला मंडळ मुंबई लालबाग, भव्य पालखी सोहळा लालबाग मुंबई ते लेंडीबाग शिर्डी. तिथे सर्व कुठे कुठे थांबणार, कधी थांबणार ते लिहिलेले आहे. सहा तारखेला प्रवास सुरू होतोय, तो सोळा तारखेला दुपारी श्री क्षेत्र शिर्डीमध्ये तो संपतोय आणि आता थोड्याच वेळामध्ये इथे सुरुवात होणार आहे. आपल्यासोबत आता इथे भाऊ आहेत. भाऊ नमस्कार, साईलीला पालखीबद्दल काय सांगाल तुम्ही?
ओम साईराम. मुंबईतल्या मानाच्या दोन पालख्यापैकी साईलीला एक पालखी आहे. मानाचे या या अर्थाने मी बोलतोय, या पालखीचा दिवसेंदिवस नाव फार अखंड महाराष्ट्रभर गाजत आहे आणि नवसाला पावणारी पालखी, जसा रा- लालबागचा राजा नवसाला पावतो तशी ही नवसाला पावणारी पालखी आहे. आता ती सोन्या चांदीमध्ये मढलेली आहे. आताच जवळजवळ साडेतीन लाखाचा हार सकाळी साई भक्तांनी घातलेला आहे सोन्याचा. बघा तुम्ही पालखी, सजलाय हो देव माझा चांदी सोन्याच्या पालखीत. ओम साईराम.
ओम साईराम. बोला साईनाथ महाराज की. Thank you.
आता आपण दर्शन घेऊन बाहेर आलेलो आहे आणि भरपूर गर्दी आहे. काय इथे दादा हे पंचा वगैरे घेऊन बसलेले आहेत, सगळं बॅग वगैरे सर्व, कारण कसं उन्हातून पूर्ण पदयात्रेचा प्रवास असतो तो. आपल्यासोबत इथे सुमित दादा आहेत, सिद्धांत भाऊ आहे आणि ते आपले भाऊ आहेत. दादा मला एक सांगा की साईलीलाची पालखी आहे ती किती वर्षापासून इथे साजरी होते?
ओम साईराम सगळ्यांना. साईलीला ही पालखी साधारणतः अडतीस वर्ष होऊन आता ह्या वर्षी त्यांचं एकोणचाळीस वर्ष आहे आमचं पालखीचं.
अच्छा, आणि आज तर सहा तारीख आहे, म्हणजे सहा तारखेला इथून तेजुकाच्या इकडून निघते, मग तो किती दिवसाचा प्रवास असणार आहे हा?
आमचे साधारणतः अकरा दिवसाचा दरवर्षीचा प्रवास असतो.
ओके
आज इथून निघाल्यापासून अकराव्या दिवशी म्हणजे रामनवमीच्या आदल्या दिवशी आम्ही शिर्डीला साईबाबांच्या चरणी सुखरूपरित्या पोहोचतो.
ओके. आणि दिवसाचा साधारण दिनक्रम कसा असतो दररोजचा?
आमचा दिवसाचा दिनक्रम असा असतो की सकाळी पहाटे पहिले साईबाबांची पालखीची तयारी करून थोडी पूजा करून आम्ही सुरुवात करतो. त्याच्यानंतर सकाळी एक आरती होते, त्यावेळेला एक चहा नाश्ता दिला जातो साई भक्तांना. त्याच्यानंतर दुपारी ज्यावेळेला आमचा हॉल्ट असतो तिथे बाबांची व्यवस्थित पूजा आरती, त्याच्यानंतर नैवेद्य दाखवलं जातं आणि सगळ्या साई भक्तांचं भोजन केलं जातं. त्याच्यानंतर काही थोडा वेळ आराम करून पुन्हा एकदा संध्याकाळी आम्ही तसंच निघतो. संध्याकाळची आरती होते, धूप आरती, त्यावेळेला पण बाबांना एक भोग लावला जातो आणि त्याच्यानंतर रात्री आम्ही आमच्या हॉल्टवरती पोहोचतो.
ओके. कसं आहे की प्रत्येकाची इच्छा असते, पण कसं आहे जॉब निमित्त वगैरे प्रत्येकजण पोहोचू शकत नाही. तर मी असं ऐकलं आहे की मध्ये मध्ये कोणी जॉईन पण होतात ना तिकडे?
हो, काही भक्त असे आहे की त्यांना पालखीबरोबर चालण्याची इच्छा आहे, पण कामानिमित्त काही पर्सनल व्यक्ती याच्यामुळे त्यांना जॉईन व्हायला मिळत नाही.
हां,
पण काही लोक असे आहेत की मधूनही जॉईन होतात आणि तिथून पुढे आपल्या पदयात्रेस सुरुवात करतात.
ओके, ठीक आहे. तर सर्वात प्रथम तुम्हाला thank you, कारण एवढ्या मोठ्या बिझी शेड्यूलमध्ये तुम्ही आम्हाला टाईम दिलात. Thank you. Om Sairam.
धन्यवाद, धन्यवाद. ओम साईराम.
आता ढोल ताशा पथकाला सुरुवात झाली आहे. केदारनाथ ढोल ताशा पथक इथे आलेलं आहे साईलीलाला मानवंदना देण्यासाठी. आपण गर्दी बघू शकतो.
कार्यकर्त्यांनी त्यांना तिथे सांगावं. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. साई बाबा की, साई बाबा की, साई बाबा की.
ते आता आपले दोघं मित्र भेटलेले आहेत आणि नेमकं दोघांचं पण नाव रोहितच आहे, ब्रिटिश चाळमध्ये राहतात. तुझं किती वर्ष आहे?
माझं सातवं वर्ष आहे साईलीला.
याचं सातवं वर्ष आहे. तुझं तिसरं वर्ष.
माझं तिसरं वर्ष आहे.
तुला एक्सपिरियन्स कसा आहे आतापर्यंत साईलीलाचा?
साईलीला म्हणजे एक एक स्वर्गसुखाचा प्रवास आहे आणि ते आम्ही शब्दात सांगू शकत नाही की काय ते अनुभवायला लागतात.
हा हा
त्यासाठी शब्दात सांगणं आणि साईलीला काय आहे हे अनुभवणं हे चालणार पदयात्रेलाच एक माहिती आहे स्वर्गसुखाचा प्रवास.
हा तू काय सांगशील?
साईलीला म्हणजे खूप सुंदर असं हे आहे. आपण जेव्हा स्वतः येतो इथे तेव्हा त्या सगळ्यांना समजतं की काय असतं ते पालखीमध्ये दहा दिवस चालणं.
मग सुट्टीचं वगैरे कसं काय मॅनेज करतोस?
सुट्टीचं वर्षभर सुट्टी एक पण सुट्टी मारत नाही ऑफिसला मी, कारण की हे दहा दिवस सुट्टी हवी असते मला, म्हणून
हा, म्हणजे वर्षातून एक पण सुट्टी नाही घेणार, पण साईलीलाच्या पदयात्रेला सुट्टी घेणार.
पालखीला सुट्टी पाहिजे असते म्हणून वर्षभर सुट्टी घेत नाही.
हा, दोघांना पण तुमच्या प्रवासासाठी हार्दिक शुभेच्छा. तुमचा प्रवास खूप सुकर हो आणि माझा पण बाबांना साईराम सांगा.
जय साईनाथ, जय
जय साईनाथ.
श्री साईनाथ महाराज तर चला मित्रांनो, आता आपण इथून निघतोय. या ठिकाणी आपली साईलीलाची पालखी ठेवली होती आणि ती आता शिर्डीसाठी निघालेली आहे. रामनवमी उत्सव उत्सवानिमित्त, गुढीपाडव्याच्या उत्सवानिमित्त मुंबईतून अनेक पालख्या निघतात आणि त्याच्यामध्ये जी साईलीला ही पहिली पालखी निघालेली आहे. आपण उत्सव बघितला, सेम मला गणपतीची आठवण झाली. जेव्हा लालबागचा राजा गणपती जेव्हा बाहेर पडतो ना विसर्जनासाठी, सेम तसा माहोल होता. गर्दी, उत्साह, एकदम गर्दी वगैरे एकदम खतरनाक होती. तर तुम्ही कधी इथे आला नसाल साईलीलाची पालखी निघताना तर तुम्ही या ठिकाणी नक्की भेट देऊ शकता. आता यांचा प्रवास सुरू झालेला आहे देवासोबत देवाच्या भेटीला. हा जवळपास दहा प्रवास दहा दिवसाचा प्रवास असणार आहे. खूप कठीण प्रवास असतो ॲक्च्युली, कारण कसं ऊन वगैरे खूप सर्वांचा सामना करत त्या ठिकाणी पोहोचत असते, पण त्याची भक्ती त्या ठिकाणी त्यांना पोहोचवते. तर आता हा व्लॉग इथेच थांबवतो. हा व्लॉग कसा वाटला नक्की कळवा. चॅनलवर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकर भेटू अशा एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत साईनाथ महाराज की.